ते डोक्याचं काढ की.
दुसऱ्या ह्याची ही आणजा. अरे ताटली आणजा की त्याची ठेवणार काय तेळात?
कशाची? काय संपवून टाकायचं.
अरे पण हातात घ्यायचं होय झाऱ्यांना काढल्यावर.
जाता जाता घेऊन जा.
सगळ्यांनी नाव घेतलं.
संत मिनिटला बोलव की.
जर कळाशा काढणार असेल मागं बोलतो ते ऐकायचं. असं मी लय वाग.
बादलीत पाणी घेऊन हिटर लावू बादली.
शेडवर.
व्हिडिओ पोरापर्यंत घे.
इकडं आम्ही पण येऊ दे. आम्ही बरं का मागची घ्या.
आता गरम तर गरम खाना मग.
मला फोन लावर लावायला.
तुम्ही लावा, त्याला नका लावा.
तुम्ही लावा.
गरम करायचं नाही काय.
काढा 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 काढा.
हो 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 हो, 2 मिनिटं. हा, लय थांब, बाजूला जरा.
हा, ही गरम काढ.
बाजू ना.
बघ की हात लावून.
बरं का संत, अक्षाचा चारी चारी कोंबडा आणून शेडाव सोडू.
या होय.
आमच्या लागेल असं आपला एक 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 एक.
हा. त्याचं का म्हणजे तिकडे काय बोका लागलाय का?
दिशी आहे ती. पुन्हा तिकडे खपलं म्हणजे झालं, पुन्हा मिळत्यात वय. गावठी प्युअर आहे आणखी.
ही
तांगड्या जर घ्या अशा.
हा, काढत्या पोळ्यांच्या आपलं त्यात.
थांब थांब. ओ काय म्हणते शिकूनच आहे.
असं घम्याला बरं पाहिजे असलं एका टायमाला आपल्याला हा.
गेल्या वर्षी लय खाल्लं या.
हा,
तेच की. तुम्हाला अंदाज होता 2 किलो, मग 4 किलो घ्या.
मग मी सांगितलेलं की वाढवा म्हणून.
परत अक्षय म्हटलं की घेऊया का अजून. अक्षरा म्हटलं ह्यांचं ते गाण्यांना ह्या नव्हती.
600 रुपये दिलेलं.
सगळं शिल्लक.
देशी गावरान माल. कसलं रगील रगील मटण केलंय ती एक बायचा बघितला का व्हिडिओ? धनगराची बाय आहे.
2 मिनिटं माझ्या आयुष्यातली तुम्हाला भेटणार.
2 मिनिटं.
एवढी कशाला देतोय?
तुझ्या सगळ्यांचं घे.
ते डब्यातलं टाकी माया.
डब्यात द्यायला टाक.
व्हिडिओ बंद कर. अरे एक मिनिट, व्हिडिओ बंद कर की.
नाही वाटत.
त्यात आहे मसाला.
बरं, दुसरा टाकला का?
गॅस त्यामुळे काय टेन्शन नाही.
काय?
तुमचं नियोजन होते बघा 8 आणि 9 वाजता.
एक काम करा, थांबा.
उद्याचं नियोजन आधीच लावायला पाहिजे.
उद्याच्याला जे देतो म्हणले ते का नाही, त्यांचं उद्याच्याला बनवू.
ए, मी काय म्हणतोय, मग ते उद्या रोह्याच्या
नाही नाही नाही, लोह्या पेंडिंग आहे, परवा दिवशी गेलाय लोह्या.
ए, दुसऱ्या तिथं आहे बघ तुझ्या.
पायातला पुढे.
हाय हाय.
अजून दुसरा येते.
ए, आतला ग्रेव्ही मसाला आणखी.
ग्रेव्ही मसाला आहे.
एक ग्रेव्ही मसाला आण आतनं.
विश्राममध्ये उभा राहिला, आज चौकीत पोरं आहे ती दोन चार वाजले.
सोप्या भाई, सोप्या.
विश्राममध्ये उभा राहिला.
गप्पा, ए, गप.
विश्राममध्ये उभा राहिला, हे सावधानमध्ये कोण आहे? आता उभा राहिला सांगतो, हे जा की बसा लागला.
काय म्हणतोय रोह्या ती दोन.
म्हणलं की तुला, ऐक आता, आता ही झालं, उद्याच्याला एक बापू नियोजन लावतोय आणि परवा दिवशी जो ह्याचा दोन कोंबडा आहे ती, आणि तिसऱ्या दिवशी परत आपण 5 किलो चिकन आणून नुसतं लॉलीपॉप करू गाळ काढून.
लॉलीपॉप नाही, 60.
नाही, 65 की नुसतं गाळ काढून करू.
आला आता कोणाला उघड आली. सगळं टाकू का?
लागणार नाही.
ती तंदुरी आली. वायदोळ आली वय मुख्य आता.
नाही ना, काय काढू ती. कोण आहे, कोण आहे? हा, कोण आहे?
निलेश शेठ.
अय, इकडे या म्हणा.
अहो, हे काहीच नाही, फोन लावतोय काय? टन वाजलं, मटण शिजलं, माझी माया रसा रसा वाढ, माया रसा रसा वाढ, रसा रसा. काही ते आपलं ती दोघं तिथं आहे, ती आपण तिघं इथं आहे.
आला का आमची पाहुणे पाहुणे गोळा करायला लागले काय?
अरे एक दिवस किती मोळ्या पडल्या तुझ्या हाताला. आणि पार्टी चालू होती. नाही, तिकडून इलेक्शन कुठे?
इलेक्शनचं जेवण होतं. मी फोन केला याला तवा वर यायला लागली एक पडी.
कशाला ये?
गलास पागल रे, बास.
असू दे, पागाळ्यावर बघू, पण आज सुट्टी नाही.
बापुरा.
सुक्क कोणाला खायचं? सुक्क खायचंय कोणाला घ्या हो.
इकडे बघा.
खावा दे, गरम गरम आहे सोमिया.
खावा खावा सगळ्यांनी खावा.
गार्डन मध्ये आले की चकती तरी
<laughs>
उगाच झालं.
होता का तू माहीस?
काय डू करून काय वाघावा ह्या घालवायचं.
टाकायला लागतो.
अहो, नाही कमी पडेल हवा ऐका.
ही बाजू सोडू दे का?
येणार आहे का तू?
ही होत होती का?
ते टोपट.
आता काय मस्त गिळलंय गळाभर 2-3 किलो. आता हे काय काय झालं? राहून दे.
मागाय गालाच घेऊन तिथं सावला.
कुठं मी घेतलं? नाही.
कुत्र्याला टाक तिकडे.
आ.
रविवारचं नियोजन आहे
संतोष.
पुढच्या कोंबड्या घ्या. पांढऱ्या.
कसलं?
ही पोल्ट्रीची कोंबडी आहे का नाही, ती चिकन घ्यायचंच नाही, डायरेक्ट कोंबडी घ्यायची, कापायची, मग ती स्वस्तात पडते. चार कोंबड्या असल्या तरी रगड होईल. नुसतं नुसतं हीच खायचं, भाकरी आणायची नाही.
म्हटलं आज पार्टी होतं का नाही काय माहिती माझ्या
शिव झोपला काय?
नाही नाही, आंबरे असल्यावर काय विषय नाही.
ए हाल्या, ए झाली का? त्याला उरका उरका उरका. ए चाल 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 चाल. उठा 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 उठा. ए बोला ग बसा, काय ते तुमचं ते मीठ बसा या बाई, उठ चल.
जीव कॅप.
चल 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 चल, हात खरकट आहे माझा.
चला चला चला.
चाल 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 चाल. ए बोला उठे, चल जेवायला. ए त्याला उठव जेवाय काका दादा, जाई लवकर उठ उठ. अंगावलं काढ, अंगावलं काढ, हात सोडून काढते अंगावलं. वड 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 वड.
मी लावलं नाही कुत्रं
वड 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 आणखीन एक.
बाबा जेवला का? जेवला का?
वड द्या, उठ मानव जेवाय चल.
काढ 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 काढ.
ए घ्या चटई टाका.
आणि पहिली गोष्ट
का कुठं टाकू खाली हॉल मधल्या गाद्या आणू.
नित्या ही की आता चल.
ताट कुठे?
काय माहित नाही कोणाचं.
आत पिशवी दिसते तेवढी आण.
अरे ते हे
बस खाली.
थांब बसतोय की मी. मी कुठं जातो तेव्हा.
म्हणे आज ठेवलेला डबा आणखी म्हणे म्हणे कुठे ठेवलाय डबा?
बाबा तूच, तुलाच माझी काळजी, बाकी कोणाला नाही.
तात्याने ठेवलाय जा. आज ठेवलाय डबा.
ए पोरे काय तुझं इथं टोपापाशी? हा काय आहे?
वास किती?
ओके.
ओके ओके सगळ्यांचा करा.
वाढताना बनवायचं माझा कसं असू दे.
म्हटलं की
वादळ.
बिर्याणी खाल्ली का अक्षर? बिर्याणी आणली ती अक्षर.
आहे की नाही?
काय खाणार आहे? कसं दादा, तू कसं करणार?
बस बस ए, बस ए, बस ए, ए, बस बस.
दे तू, दे तिकडे काय कर.
आता दाखव एवढंच एवढंच.
नावाला का होईना पण आहे.
इथं मी पीस घेतो. लय राहू दे, दोन तीन लय पीस नको मला.
जेवा ताटल्या घेऊन जावा. सगळ्यात ताटले चकाचं कोणाची असती? कोण बी सांगेल.
काय?
दहाब्यावर जेऊ नाहीतर तू परत ठेवू. सगळ्यात ताटली चकाचं कुणाची असते उठताना?
माझी.
तुझी काय ही गडा हाडकं बी फोडून खात डाब्यावली ठेवत नाही.
त्याशी कोण म्हणला थांबा मी वरतो जेवायला.
ए म्हणे.
हो मी म्हणला तुमचं.
अरे जेवतोय गप. माणूस आहे.
पाच आणलेली, पाच तीन दोन तुम्हाला.
सगळी लग्न झालेली जायची.
काय आलंय?
तिसरा एक आहे.
आणि मधीच बसलाय, मधीच बसलाय तुषार, मधीच बसलाय आणि घेऊ.
2 3 एक जण.
काय तुषारनं चांगलंच काम लावलं.
काय पाहिजे? अरे घे घे, काय झालं? लिंबू देऊ का? आम्ही दिले इकडे.
इथं माझ्या शेजारी बसला, तिकडे का गेला तुम्ही?
डबल वन पुढं काय तो वर्ष इकडं.
हं. हे इकडे का ओम्या, ए इकडे वा पुढं.
आणि ती <coughs> चेकलेला व्हिडिओ आहे का नाही?
हे पुढे सगळ्या.
ही टाकली कोणाची?
नाही, मी तुम.